आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
हा, मी Nagsen Nagarale Samaj TV या माध्यमावर दोन शब्द बोलतो आहे. तर माझा असा विषय आहे का लोकांनी प्रत्येक ठिकाणी बौद्ध नोंद केलेली पाहिजे. ते प्रायव्हेट ठिकाणी असो, शासकीय असो, निमशासकीय असो, कुठेही असो. तर मुद्दा हा येते का बौद्ध नोंद करण्याची कुठून सुरुवात करायची? तर आजकाल सर्व कुटुंब आपल्या आपल्या घरातील डिलिव्हरी म्हणा किंवा बाळंतपण सरकारी दवाखान्यात करतात, प्रायव्हेट दवाखान्यात करतात. तर त्यामध्ये आपल्याला जन्माचा दाखला दिला जातो. तर त्या जन्माच्या दाखल्यामध्ये वडिलाचं नाव, आईचं नाव, या सर्व बाबी, गाव, पत्ता वगैरे लिहिल्या जाते, दिनांक लिहिला जाते आणि मुलांची जन्मतारीख पण त्याच्यावर नोंद केल्या जाते. सरकारी दवाखान्यातून मिळणारा जो जन्म दाखला आहे हा सरकारी कायद्यानुसार आहे, सरकारी नियमानुसार आहे. त्यामुळे त्याला खूप महत्व आहे, कायदेशीर महत्व आहे. तर त्या दाखल्यामध्ये जे बौद्धविरोधी लोक आहेत, जे बौद्धविरोधी सरकार आहे, जे बौद्धविरोधी प्रशासन आहे, त्या प्रशासनाने काय केलं का धर्म, मग धर्म कोणता, शीख, बौद्ध, ख्रिश्चन, पारसी, जैन असे नाव तिथे लिहायला पाहिजे होते. परंतु तसं न करता जन्म दाखल्यावर काय केलेलं आहे, हिंदू, ख्रिश्चन आणि मुसलमान हे तीनच नाव लिहिले आणि त्याच्यानंतर इतर असं लिहिलं आहे. त्याच्यानंतर त्यामुळं काय होते का बौद्ध कुटुंबाची जे डिलिव्हरी बाळंतपण सरकारी दवाखान्यात, प्रायव्हेट दवाखान्यात केल्या जाते, तिथं ते धर्माची नोंद करताना तिथलं प्रशासन, तिथलं कार्यालय प्रमुख किंवा तिथली नर्स हे सरळ सरळ हिंदू लिहून टाकते. आता हिंदू लिहिल्यामुळं अनेक लोकांना नंतर अडचणी येण्याची शक्यता आहे किंवा अडचणी येते. तेव्हा माझी नम्र विनंती आहे की सर्व लोकांनी आपण काळजीपूर्वक जन्म दाखला पाहिला पाहिजे आणि जन्म दाखल्यावर आपलं मुलांची नोंद ही धर्म बौद्ध अशी लिहून घेतली पाहिजे. त्यानंतर आपल्या गावातले लोक आपल्याला काही चुकीच्या माहिती सांगतात, जसे शेजारी किंवा पोलीस पाटील, सरपंच, पाटील, कोतवाल, तहसीलदार, कोणते अर्जनवीस किंवा शिक्षक, हे लोक आपल्याला मार्गदर्शन करते, सांगते, अरे बौद्ध लिहू नका, असं करू नका, काही चुकीच्या मार्गदर्शन करत असल्यामुळे त्यावर आपल्या लोकांनी, बौद्ध लोकांनी विश्वास ठेवू नये. आपला उद्धारकर्ता बाबासाहेब आहे. बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली, आपल्याला बौद्ध केलं, आपला उद्धारकर्ता बाबासाहेब आहे. मग बाबासाहेबांनी जेव्हा आपल्याला बौद्ध केलं तेव्हा आपण बाबासाहेबांचंच ऐकलं पाहिजे. इतर लोकांचं, शेजाऱ्या पाजाऱ्यांचं किंवा कोणत्याही बौद्ध द्वेष्ट्यांचं किंवा बौद्ध द्रोह्यांचं अजिबात ऐकता कामा नये. समाजातल्या लोकांनी, बौद्ध लोकांनी ही अधिकची खबरदारी घेतली पाहिजे. आपल्याला वाटते का तो व्यक्ती शिक्षक आहे, तो व्यक्ती तहसीलदार आहे, तो व्यक्ती IAS आहे, तो IPS आहे, तो मोठ्या पदावर आहे, तो उद्योजक आहे, तो आणखी कोणी आहे, तो सर्वच काही असेल, परंतु तो बाबासाहेब नाही आहे. त्यामुळे त्यांचं ऐकायचं नाही आहे. बाबासाहेबांना आपल्याला बौद्ध केलं, आपण बौद्धच नोंद केली पाहिजे जन्म दाखल्यावर, असं माझं मत आहे. माझं मत नाही तर सरकारचं सुद्धा मत आहे. दुसरी गोष्ट लोकांना मला समजून सांगायचं आहे की बौद्ध धर्माची दीक्षा दिल्यानंतरच 14 ऑक्टोबर 1956 पासूनच आपली प्रगतीला सुरुवात झाली आहे. आपली शैक्षणिक सुधारणा झाली, आपली आर्थिक सुधारणा झाली, आपली वैयक्तिक सुधारणा झाली, आपली कौटुंबिक सुधारणा झाली, आपली सरकारी नोकरी मिळवण्यासंबंधीची सुधारणा झाली, आपली उद्योजकतेसंबंधीची सुधारणा झाली. आपली जी सुधारणा झाली ते धर्मांतराच्या दिवसापासूनच सुधारणा झाली. आपण बौद्ध झालो म्हणूनच सुधारणा झाली. इतर लोक बौद्ध झाले नाहीत. मांग, चांभार, मेतर, भंगी, ढोर, खाटीक, डक्कलवार, आज त्यांची परिस्थिती काय आहे, त्यांची अवस्था काय आहे? चांभार हा चपला जोडी शिवतो, मांग हा डफडे वाजवतो, किंवा भंगी हे गोमूत काढतो, झाडपूस करतो. जर बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्मांतर केलं नसतं तर आपली अवस्था अशा लोकांसारखीच किंवा याच्यापेक्षा बत्तर राहिली असती. म्हणून लोकांनी कोणत्याही व्यक्तींचं मत न ऐकता बाबासाहेबांनी जे सांगितलं, बाबासाहेबांनी जी बाब केली, बाबासाहेबांनी ज्या गोष्टीवर आपल्याला पुढाकार घेतला, आपली सुधारणा केली, त्या बाबी लक्षात घेऊनच सर्व समाजातल्या लोकांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी जन्म दाखल्यावर दवाखान्यामध्ये, प्रायव्हेट दवाखान्यामध्ये किंवा कुठेही बौद्ध नोंद केली पाहिजे. आता आजकाल काय होते का, धर्मादाय आयुक्ताचे अधिकार हे दवाखान्यालाच दिलेले आहेत.
नोंदणीच्या संबंधी अधिकार दवाखान्याला दिलेला आहे. दवाखान्यामध्ये तुमचा आधार कार्ड घेतल्या जाते, आईचं आधार कार्ड घेतल्या जाते, वडिलांचं आधार कार्ड घेतल्या जाते, पत्ता लिहिल्या जाते, वय लिहिल्या जाते. त्याच्यामध्ये तुमची थोडीही सुधारणा झाली, चूक झाली तर ती चूक कधीही दुरुस्त होणार नाही. अशा प्रकारचे ते आज सिस्टीम बनवलेली आहे, जे सांख्यिकी विभागाने ती सिस्टीम बनवलेली आहे. त्याच्यामुळं तुम्ही ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका की आपण काही लिहिलं, कसंही लिहिलं, कोणी काही लिहिलं तर त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं असं अजिबात करू नका. तर तुम्ही त्याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्या का कोण आपल्यासाठी काय लिहित आहे आणि ती लिहिलेलं ते नोंदलेलं तेव्हाच तुम्ही दुरुस्त करून घ्या, बौद्ध म्हणून नोंद करून घ्या. बौद्धांना आपल्याला मान सन्मानाचा दर्जा आहे, आदर्श दर्जा आहे, प्रतिष्ठा आहे, सर्व गोष्टी आहे. मी आणखी याच्या पुढे जाऊन थोड्या दुसरी गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे शाळेत नाव दाखल करण्यासंबंधीची. आता शाळेत नाव दाखल करण्यासाठी जो एक शासनानं कायदा लिहिलेला आहे, त्या कायद्याचं नाव आहे स्कूल कोड सेवा शर्ती कायदा 1977 आणि 1981च्या अद्ययावत माध्यमिक शाळा संहितेनुसार. तर आपण काय करतो की शाळेत जातो, शिक्षक आपले नाव नोंदवून घेते, नाव लिहिते, वडिलाचं नाव लिहिते, आडनाव लिहिते, जन्मतारीख लिहिते, सर्व काही गोष्टी लिहिते. आणि धर्म लिहायचा आला की तो शिक्षक आपल्याला सांगते, नाही नाही तुम्ही बौद्ध लिहू नका, बौद्ध लिहू नका, तुम्ही जात महार लिहा किंवा अन्य काही गोष्टी सांगते. त्याच्यावर आपण अजिबात लक्ष द्यायचं नाही. सरकारने जो कायदा केलेला आहे बौद्धासंबंधीचा, तो कायदा असा आहे का अनुसूचित जाती आणि बुद्ध धर्म स्वीकारलेले अनुसूचित जातीतील, म्हणजे केवळ महार लोकांनीच बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे असं सरकार म्हणत नाही, तर मांग, चंबार, मेहतर, भंगी, ढोर, खाटीक, डक्कलवार जे अनुसूचित जातीतल्या 59 जाती महाराष्ट्रातल्या आणि 240 242 जाती भारतातल्या या सर्व बौद्ध आहेत असं सरकारचा कायदा म्हणते. हे तुम्ही सर्व लोकांनी समजून घ्या. आपल्याला सर्व लोक चुकीचं गाईडलाईन करते. अनुसूचित जाती आणि बुद्ध धर्म स्वीकारलेले अनुसूचित जातीतील हा मुंबईतला कायदा आहे, 1960 साली केलेला मुंबई पुनर्रचना अधिनियम 1907 आणि 8व्या अनुसूचीचा भाग. तर बौद्धांसंबंधी काय होत आहे का कोणी मागासवर्गीय लिहिते, कोणी हरिजन लिहिते, कोणी चोखामेळा लिहिते, कोणी महार लिहिते, कोणी नवबौद्ध लिहिते. आता बौद्धाचा एकच गट, परंतु त्याच्या कॅटेगरी किती झाली आहे का आई नवबौद्ध आहे, बाप महार आहे, मुलगा मागासवर्गीय म्हणा का हरिजन म्हणा, असं काही आहे, तर लोक एकाच कुटुंबातले लोक चार गटामध्ये विखुरलेले आहेत. म्हणून सरकारनं ही सुधारणा केलेली आहे का शाळेमध्ये स्कूल कोड सेवा शर्ती कायद्यानुसार आपण बौद्धच लिहिलं पाहिजे, बौद्धाच्या व्यतिरिक्त काहीही चुकीचं लिहिलं नाही पाहिजे. काही लोकांनी सांगितलं का नाही जातीच्या रकान्यात अमुक तमुक लिहा, बिलकुल लिहायची गरज नाही आहे. बौद्ध धर्म घेतल्याच्या नंतर बौद्धामध्ये जाती नाहीत आणि बौद्ध धर्माला भारत सरकारनं 1990 मध्ये अनुसूचित जातीचा दर्जा दिलेला आहे. हे गोष्ट मी पुढच्या भाषणामध्ये मी सांगेनच, पण तत्पुरती आता जन्म दाखल्याचा सांगितल्याच्या नंतर आणि जन्म दाखला सांगून झाल्याच्या नंतर शाळेतल्या नावाबद्दल मी तुम्हाला ही गोष्ट निदर्शनास आणून देत आहे. तर आता आपण अंगणवाडीत जातो, बालवाडीत जातो, प्राथमिक शाळेत जातो, तिथं मुलांची नाव लिहितो. ते अंगणवाडीची मास्तरीन, बालवाडीची मास्तरीन, प्राथमिक शाळेतला शिक्षक, ते सर्व झाल्याच्या नंतर आपल्या मुलाचं नाव बौद्ध लिहिलं का नाही हे लोकांनी तपासलं पाहिजे. शेजारचे लोक, तहसीलदार, पोलीस पाटील, शिक्षक, कोतवाल किंवा अन्य लोकांनी कितीही सांगितलं तरी त्यांचं नाही ऐकता बाबासाहेबांनी जे आपल्याला सांगितलं, बाबासाहेबांनी जे आपल्यावर बिंबवलं ते बौद्ध म्हणजे बौद्ध ही गोष्टच आपण धर्म बौद्ध म्हणून नोंद केली पाहिजे. माध्यमिक शाळा संहितेनुसार जात आणि पोटजात धर्मात जर बदल करायचा असेल तर 1956च्या धर्मांतरानंतर अनुसूचित जाती म्हणून जे नोंदलेले लोक आहेत आणि त्यांनी जर महार लिहिलेला असेल याच्या आधी, तर एक गव्हर्नमेंटनं फॉर्मॅट दिलेला आहे. तो फॉर्मॅट हा असा प्रकारचा आहे, नमुना क्रमांक 3, जातीत किंवा पोट जातीत बदल करण्यासाठीचा अर्ज. तर हा अर्ज तुम्ही जर आपल्या शाळेच्या हेडमास्टरकडे दिला, एक साध्या कागदावर अर्ज केला, तर तुम्ही जे लिहिलेली महार जात आहे तो बौद्ध करण्याचा त्याला अधिकार आहे आणि त्यांनी ते करायला पाहिजे, ते कायदेशीर आहे. आता तुम्हाला सांगतो का विद्यार्थ्याचं माहिती पत्रक शाळेतून भरल्या जाते. तुम्ही शाळेच्या शिक्षकाकडे गेले कधी शाळेमध्ये तर तपासून पहा, विद्यार्थी माहिती पत्रक म्हणजे तो प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेतून वरिष्ठांना म्हणजे शिक्षण अधिकाऱ्याला अहवाल देतो आणि त्याच्यामध्ये एक रकाना आहे जातवारी नावाचा. आता जातवारी नावाच्या रकान्यामध्ये अनुसूचित जाती आणि बौद्ध यातला जो रकाना आहे त्याच्यामध्ये काय केलं आहे, अलग अलग बनवलेले आहे. त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, एक अनुसूचित जाती, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर काय लिहिलं आहे? आदिवासी. त्याच्यानंतर काय लिहिलं आहे? नवबौद्ध. आणि त्याच्यानंतर काय लिहिलं आहे? बौद्ध. सांगा, एकाच कुटुंबातले लोक, एकाच धर्माचे लोक, एकाच वंशाचे लोक, पण ह्या प्राथमिक शाळेमधले जो अहवाल पाठवले जाते प्रत्येक महिन्याला वरिष्ठाला, त्याच्यामध्ये कोणाचं नाव महार लिहून पाठवले जाते, कोणाचं नाव नवबौद्ध म्हणून लिहिल्या पाठवले जाते, कोणाचं नाव बौद्ध म्हणून लिहायला पाठवते. म्हणजे जे बौद्धाची कम्युनिटी आहे ही होऊ दिल्या जात नाही. समजा पहिले काय होतं, दोन भाऊ आहे, एक सुतार काम करते, एक लोहार काम करते, त्याची जात सुतार व्हायची, याची जात लोहार व्हायची. म्हणजे दोघं भाऊ फुटले, दोघं अलग अलग झाले, म्हणजे त्यांची कम्युनिटी होणार नाही. तशा प्रकारचं हा खेळ शासन, प्रशासन, सरकार आणि इथले बौद्ध द्वेष्टे लोक जे आहेत, आंबेडकर द्रोही लोक आहेत, बौद्ध धर्मीय लोक द्वेष्टे लोक आहेत, हे अशा प्रकारचे कटकारस्थान करत असतात आणि आपल्या बौद्ध लोकांवर इथून अत्याचाराची सुरुवात होते, जन्म दाखल्यापासून आणि शाळेत नाव टाकल्यापासून. म्हणून आपण बौद्धच लिहिलं पाहिजे, बौद्धच लिहा. बौद्ध लिहिल्यानं तुमचं कोणत्याही प्रकारचं नुकसान नाही आहे. बाबासाहेबावर तुम्ही विश्वास ठेवा, भगवान बुद्धावर तुम्ही विश्वास ठेवा, बुद्ध विहारावर तुम्ही विश्वास ठेवा, बौद्ध भिक्षूंवर तुम्ही विश्वास ठेवा, बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथावर तुम्ही विश्वास ठेवा. जसे मुसलमान लोक त्याच्या मौलवावर विश्वास ठेवते, त्याच्या मस्जिदवर विश्वास ठेवते, त्यांच्या अल्लावर विश्वास ठेवते, पैगंबरावर विश्वास ठेवते, कुराणवर विश्वास ठेवते, त्या व्यतिरिक्त ते कोणत्याही गोष्टी चुकीच्या करत नाही. त्याप्रमाणे बौद्ध लोकांनी आपल्या या धार्मिक गोष्टींवर लक्ष ठेवून आपण त्या प्रकारेच नोंदणी केली पाहिजे. बौद्ध नोंद करण्याबाबत सनदशील मार्गांना आपण निवेदन केलं पाहिजे. चुकीची नोंद केल्यास आपण आंदोलनाचा मार्गही अवलंबला पाहिजे. पण आपण जर शाळेमधूनच किंवा जन्म दाखल्यामधूनच आपण अशा प्रकारच्या नोंदी केल्या नाही, बौद्ध म्हणून नोंदी केल्या नाही, तर आपल्याला पुढे चालून अनेक अडचणी निर्माण होते. लोक आपल्याला महार नोंदवायला लागते. अरे महार म्हणजे काय? महार म्हणजे हिंदू, महार म्हणजे हिंदू, महार म्हणजे हे बौद्ध नाही. बौद्ध हेच बौद्ध आहे, बौद्धामध्ये महार नाहीत. बाबासाहेब आंबेडकरांनी भारताच्या राज्यघटनेमध्ये फक्त 4 वर्ग लिहिलेत. एक अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास वर्ग आणि खुला प्रवर्ग, हे 4च प्रवर्ग लिहिलेले आहेत. जाती पूर्णतः समाप्त केलेले आहेत.
तरीही लोक आपल्याला जाती लिहिण्याबद्दल, जात लिहिण्याबद्दल प्रोत्साहित करते. प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा एक मागणी केली होती का शाळेचं जे दाखल खारीज नोंदवही आहे त्याच्यावर कोणाचीही जात नोंदणी करण्यात येऊ नये, फक्त धर्माचीच नोंद करण्यात यावी. अशा प्रकारचं प्रकाश आंबेडकरांनी त्यावेळी निवेदन केलेलं आहे, लोकांना माहिती दिलेली आहे. तरी पण आपल्यातले जे चुकीचं ग्रह असणारे लोक अशा प्रकारे लोकांची दिशाभूल करते आणि त्यांच्यामध्ये महार, नवबौद्ध, बौद्ध किंवा इतर प्रकारचे असे गट तयार करते आणि शाळेमध्ये सुद्धा त्यांना प्रोत्साहन देण्यात येते. तुम्ही शाळेमध्ये जाऊन तिथल्या शिक्षकांना विचारा का तुमचा जो जातवारीचा जो मासिक पत्र आहे तो आम्हाला दाखवा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट लिहिले अनुसूचित जाती, मग आदिवासी, मग नवबौद्ध आणि मग बौद्ध. तर अशा प्रकारे करू नये. मी परत सर्वांना विनंती करतो, बौद्ध म्हणूनच नोंदणी करा, शाळेमध्ये बौद्ध म्हणून नोंदणी करा, जन्म दाखल्यावर बौद्ध म्हणून नोंदणी करा.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.